श्री सुनील गुरव यांच्या योग वर्गामध्ये सन योगा ग्रुपचे योगसाधक दंडस्थितीमध्ये वृक्षासन करताना उजव्या पायाचा तळवा डाव्या मांडीला, एक, दोन्ही हात साईडनेवर नमस्कार स्थितीत, दोन, संत श्वसन, आसन टिकवायचे, बॅलन्स आसन आहे, तोलात्मक आसन आहे, एकाग्रता वाढवणारं आसन आहे. खूप छान करतात सर्वजण आसन. निसर्गरम्य वातावरणामध्ये आपला योगाभ्यास सुरू आहे. खूप छान. नियमित योगाभ्यास केल्याने आपलं मनस्वास्थ्य चांगलं राहतं, निरोगी जीवन आपल्याला जगता येतं. खूप छान. योग शिक्षक सुनील गुरव, करो योग रहो निरोग. सावकाश आसन सोडायचे. एक, दोन, तीन.